नमस्कार. देविका मीराला नाही नाही ते बोलत असते. देविका मीराला म्हणत असते, आजारी पडलीस तर आम्ही काय करायचं? तू आजारी पडलीस तर तू घरच्यांना सांगायचं होतंस ना. तुझा नवरा येऊन आम्हाला बडबडतो, नाही नाही ते बोलतो. तेव्हा सुधाकरराव देविकाला बोलतात, देविका अगं जरा तरी माणुसकी ठेव. अगं ती पोर बिचारी तुला काही बोलत नाही याचा तू गैरफायदा घेऊ नकोस. अगं या निरूपाच्या नादानी तू तिला नाही नाही ते बोलतेस, पण ही निरूपा कशी आहे आणि मीरा कशी आहे यांच्यातला जर का फरक तुला कळला ना तर तू कधीच मीराची साथ सोडणार नाहीस. अगं ही निरूपा दिसते तशी नाही देविका. तेव्हा निरूपा बोलते, अहो तुम्हाला तर तुमच्या बायकोबद्दल वाईट बोलायचंच असतं, तुम्ही नेहमीच तुमच्या बायकोबद्दल वाईटच चिंतत असता, तुम्ही असं का करता तेच मला समजत नाही. बस झालं देविका, तू जे बोलतेस ना ते बरोबर बोलतेस, काही चुकीचं नाही. एवढं काही ते आजारपणाचं कौतुक करायचं म्हणून काय घरातली कामं टाळायची का? तेव्हा सत्या बोलतो, अगं निरूपा गप्प बस, अगं आहेस ना धडधाकट तर कर ना घरातली कामं, तेव्हा का तुला कामं करवत नाहीत? आणि तुझी ही सून फक्त का आईत खाऊ येत इथे आले का? हिला काय फक्त आयतं खायला द्यायचं का? आणि तुझ्या सुनेला जर का तुला वाटत असेल की खुर्चीवर बसून तिला आयतं खायला द्यायचं तर ती कामं तू करायची, माझी बायको मीरा करणार नाही. आणि धूमकेतू मी तुला शेवटचं सांगतोय, जर का तू अशी कामं करणार असशील ना तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोण नाही. आता तू ठरवायचं आहेस तुला तुझ्या नवऱ्याचा शब्द मानायचा आहे की या बायकांचा. तेव्हा मीरा बोलते, ऑफकोर्स मी तुमचाच शब्द पाळणार, कारण या लोकांसाठी काही करून काडी मात्रही उपयोग नाही. देविका अगं मान्य आहे तू माझ्यावरती चिडचिड करतेस, तू खूपच शिकलेली आहेस, सगळं काही मान्य आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी मी सुद्धा एक माणूस आहे आणि मला सुद्धा मला सुद्धा काळीज आहे, माझ्या सुद्धा मनाचा जरा विचार कर. ते जर का जमत नसेल ना तर स्वतःच्या मनाला थांबव आणि माझ्याशी असा वाद करू नकोस, नाहीतर काय करायचं आणि काय नाही हे मला सुद्धा समजतं आणि मग तुला ते भारी पडेल. तेव्हा मात्र देविका चांगलीच घाबरते. देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं. तेवढ्यात मात्र देविका मीराला बोलते, मीरा उगाच नसता शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ती कुणालाच काय समजत नाही, पण तू कोण स्वतःला समजतेस? तुझी लायकी काय आहे त्या गोष्टीचा आधी विचार कर आणि नंतरच येऊन माझ्याशी भांड. तेवढ्यात मात्र तिथे मॅनेजर मोठ्याने बोलतो, की खरोखर सत्यजित सत्यजित रावांचं घर आहे का हे? तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, हो माझंच घर आहे हे. तेव्हा निरूपा बोलते, याचं कसलं, या निरूपाचं घर आहे हे. तेव्हा त्या मॅनेजरला बघून देविकाचे डोळेच फिरतात. तेव्हा मात्र देविका त्या मॅनेजरचा डोळा चुकून जायला निघते. तेवढ्यात मात्र तो मॅनेजर बोलतोय, थांब देविका, कुठेही जायचं नाहीस. तेव्हा सत्यजित बोलतो, अरे तू तोच ना रे जो त्या दिवशी ते लग्न मोडण्यासाठी जात होतास, मग तू इथे काय करतोस? त्याच वेळेला तो मॅनेजर बोलतो, अहो साहेब तुम्ही जर का मला थांबवलं नसतं आणि तुम्ही जर का मला तिथे नेऊन सोडलं असतं तर कदाचित तुमच्या घरात जी पनवती आली ना ती आली नसती. तेव्हा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला सत्या बोलतो, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे ते तरी मला सांग, तू काय बोलतोयस, आमच्या घरात पनवती आले, कोण पनवती आले? तेव्हा मॅनेजर बोलतो, अहो साहेब तुम्ही जर का मला थांबवलं नसतं ना तर कदाचित या देविकासारखी पनवती तुमच्या घरात आली नसती. तेव्हा निरूपा मोठ्याने बोलते, ए कानपाड फोडीन, काय बोलतोस काय, माझ्या घरात येतोस आणि माझ्या सुनेबद्दल नाही नाही ते बोलतोस. तेव्हा मॅनेजर बोलतो, तुमची सून आहे का ती? पण तुमच्या सुनेला काही विचारलं का? तिचा काही भूतकाळ जाणून घेतलात का? जर का तो जाणून घेतला असाल ना तरच बोला, नाहीतर आधी तुमच्या सुनेला जाऊन विचारा की तुमची सून काय काय बोलते आणि काय काय नाही ते. तेव्हा सत्याचे वडील बोलतात, हे बघा तुम्ही काय बोलताय तेच आम्हाला कळत नाही, तुम्ही नीट बोलाल का काय सांगायचं आहे ते. त्याच वेळेला तो मॅनेजर बोलतो, अहो तुमच्या या सुनेनी तुम्हाला फसवलंय, तिचं ऑलरेडी लग्न झालंय आणि तिला एक मुलगा सुद्धा आहे. हे ऐकून मात्र निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच वेळेला देविका पुढे येते आणि बोलते, तू उगाच काही बोलू नकोस, असं काही नाही. तेव्हा मॅनेजर तिच्या सनसनीत थोबाडीत मारतो आणि तिला बोलतो, गप्पा बस, उगाच खोटं बोलू नकोस. अगं तुझ्यासारख्या मुली तर मी भरपूर बघितल्या, पण तू एक नंबरची नालायक आणि पाताल यंत्री आहेस हे मला माहिती नव्हतं. अगं त्या मीरासारख्या चांगल्या मुलीला तू नाही नाही ते बोलतेस, तिचा अपमान करतेस. मगाशी मी दरवाजाच्या पाठी उभं राहून सर्व काही ऐकत होती, पण काय करणार, पुढे यायचं धाडस नव्हतं. पण तिचा अपमान करताना जेव्हा बघितलं ना तेव्हा मात्र ठरवलं तुझा पर्दाफाश करायचा. तेव्हा सत्या बोलतो, निरूपा आता काय करशील? अगं तुझ्या लेकांतर आधी पैसे पळवला, नंतर त्या पोरीनं त्याला सोडला आणि ती पोरगी पैसेच घेऊन पळाली, आणि आता तर काय या पोरीनं तुझ्या बाबड्यासोबत लग्न केलं. पण किती काय झालं तरी सुद्धा या बबड्याने मात्र चांगलंच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. खरं सांगायचं तर आता या बबडीला पोर सुद्धा आहे, म्हणजे तुझ्या बबड्याला आयतं पोर भेटलं की ग. तसा म्हणायला गेला तर आता तुला तापच नाही. निरूपा तू अगदी म्हाताऱ्यासारखी बस आणि लवकरात लवकर सगळं काही खरं करून टाक. बस झालं आता, आता कोणतीच गोष्ट क्लिअर करायची गरज नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात. निरूपा तुला आयतं नातवंड भेटलंय, आता त्याला झोपव, त्याचे त्याला खाऊ पिऊ घाल, सगळं कर. तेव्हा मात्र सत्याचे वडील बोलतात, निरूपा थांब जरा, सत्या तू जरा गप्प बस, देविका हा मॅनेजर काय बोलतोय ते खरं आहे का? तेव्हा देविका काहीच बोलत नसते. त्यावेळेला मॅनेजर बोलतो, काय बोलणार ती, काहीच बोलू शकत नाही. खरं तर ती काहीच बोलू शकत नाही हेच तुम्हाला कळत नाही आहे. मी तुम्हाला सांगतो ना, अहो हिने तुमच्यापासून मेन सत्य लपवलं आणि ते सत्य काय हे तुम्हाला कळलंय ना आता. अहो हिचा मुलगा आणि हिची आई स्वतः मला भेटले होते. देविका बोल. तेव्हा मात्र निरूपा देविकाच्या सणसणीत कानाखाली मारते आणि देविकाला बोलते, देविका अगं काय केलंस तू, तू आम्हाला फसवलंस, तुला आम्हाला फसवताना काहीच कसं वाटलं नाही. देविका तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. देविका तू असं का वागलीस? बोल देविका बोल, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच देविका बोलते, बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. मी जे काही केलं ते माझ्या प्रेमासाठी. त्याच वेळेला निरूपा बोलते, प्रेमासाठी? अगं तुझं लग्न झालं असताना, तुला एक पोर असताना तू माझ्या पंकजशी लग्न केलंस, अगं लाज कशी वाटली नाही तुला? तू असं का केलंस देविका? मी तुला माफ करणारच नाही, पण पंकजला कोणत्या तोंडाने तू उत्तर देशील? देविका तू स्वतःसोबत माझ्या पंकजचं आयुष्य बर्बाद केलंस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. आणि देविकाला ती घराबाहेर ढकलते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला हीच शिक्षा योग्य होती का? कारण मीराला तर तिची खूप काळजी वाटत होती, पण त्या मीराची किंमत मात्र ही देविका करत नव्हती. आता जे काही झालं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.